बघा, तीन द चार बराबर अठरा, सात द सहा बराबर त्रेसष्ट, पाच द दहा बराबर किती, असा बुद्धिमत्तेवर हा प्रश्न किंवा अंक मालिका परस्पर संबंध या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर? कोणता क्ल्यू या प्रश्नामध्ये दडलेला आहे? लेकरांनो, तीन आणि चार यांचा गुणाकार काय येतो? बारा येतो. या बारामध्ये बाराचे निम्मे सहा मिळवायचे, उत्तर अठरा समोर लक्ष द्या दर्शवलेलं आहे. पुढं हीच प्रोसेस, या सात आणि सहाचा गुणाकार सात सकम बेचाळीस, बेचाळीसचे निम्मे एकवीस या बेचाळीस मध्ये मिळवायचे, दोन आणि एक तीन, चार आणि दोन सहा, त्रेसष्ट हे उत्तर समोर दर्शवलेलं आहे. याच क्ल्यूचा अवलंब इथं पाच आणि दहा, लेकरांनो याचा गुणाकार करा, पाच गुणिला दहा, उत्तर दहा पाची पन्नास. आता या पन्नासचे निम्मे म्हणून भागीला दोन, उत्तर काय पंचवीस, पन्नास मध्ये मिळवा, बेरीज करा, पंच्याहत्तर हे उत्तर समोर येणार. या प्रश्नाचं उत्तर पंच्याहत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.